प्रिय बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आशा करतो तुम्ही मजेत असाल. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण इयत्ता चौथी विषय इंग्रजी The Man Who Cried Wolf हा पाठ पाहिलेला आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण The Kingdom of Plants हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये झाडांबद्दल विविध प्रकारची माहिती सांगितलेली आहे. विविध प्रकारचे झाडे याबद्दल माहिती घ्यायला तुम्हालाही आवडेल. आवडेल ना तुम्हाला? चला तर मग सुरू करूया The Kingdom of Plants. बरं का विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती आपण एका PPTच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि या PPT मध्ये आपल्याला खूप सारे व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळणार आहेत. चला तर मग अतिशय सुंदर पाठ आहे हा, आपण पाहूया PPTच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपली आजची तासिका आहे The Kingdom of Plants. Listen carefully and read with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्याबरोबर वाचायचं देखील आहे. Let us take a trip to the kingdom of plants. बघा, सर्वांनी मोठ्याने वाचा. Let us take a trip to the kingdom of plants. Kingdom of plants बघा, म्हणजे झाडांच्या दुनियेमध्ये आपल्याला जायचं आहे. पहा, what a great variety. झाडांच्या खूप खूप प्रजाती आहेत, विविध प्रजाती आहेत, त्यांची माहिती आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत म्हणा, There are thousands and thousands of different type of plants here. या ठिकाणी झाडांच्या असंख्य प्रजाती आहेत, त्यांची आपण कल्पना देखील करू शकणार नाही. पृथ्वीवरील वातावरण, उष्णता, पर्जन्य, मातीचे प्रकार यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी झाडांचे वेगवेगळे प्रकार आढळतात. जास्त पर्जन्य असेल तेथे हिरवी झाडे असतात. पर्जन्य म्हणजे पाऊस. कमी पर्जन्य असेल तेथे कमी हिरवी झाडे असतात आणि पावसाचे प्रमाण खूपच कमी असेल तिथे काटेरी वनस्पती असतात. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वनस्पतीची एक वेगळा प्रकार पाहणार आहोत. त्याचे नाव आहे मॉस. पहा, this is moss.
It is soft. It looks like a bright green carpet. बघा, आता जे तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे हे आहे मॉस. मॉस म्हणजे गवताचा एक प्रकार आणि मॉस हा अतिशय मऊ असा गवताचा प्रकार असतो. तुम्ही पाहिलं देखील असेल की तुम्ही एखाद्या बागेमध्ये गेला आहात आणि त्या बागेवर गेल्यावर त्या बागेमध्ये तुम्हाला खाली गवत दिसतं आणि त्या गवतावर बसल्यावर तुम्हाला खूप मऊ मऊ वाटतं. तर तो गवताचा प्रकार तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, त्याला म्हणतात मॉस. सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, त्यावेळेस तुम्हाला उत्तरं द्यायची आहेत. हा एक वनस्पतीचा पहिला प्रकार आपण पाहतोय, त्याचं नाव आहे मॉस. सर्वांनी लक्षात ठेवा हे नाव. Look at the next type of plant. It is grass. Look at the grass. बघा, ग्रास म्हणजे गवत. It is also soft and green. गवत देखील तुम्ही पाहिलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये आपल्याला गवत दिसतं. हा देखील एक गवताचा प्रकार आहे आणि हे देखील झाडांचा एक प्रकार आहे. गवत हिरव्या रंगाचं असतं आणि मऊ मऊ असतं. Look at the grass. This is too soft and green and short. हे हिरव्या रंगाचं, मऊ मऊ आणि आखूड असं असतं गवत. But do you know rice, wheat and jowar are also type of grass? तुम्हाला हे माहित आहे का की ज्वारी, गहू, तांदूळ, मका हे देखील एक प्रकारचं गवतच आहे. They give us grain. या पिकांपासून आपल्याला धान्य मिळतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जे चित्र दिसत आहे तुम्हाला ते आहे गवत. पहिला प्रकार पाहिला आपण मॉस, दुसरा प्रकार पाहिला गवत म्हणजेच ग्रास. आता पहा बरं, या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे? This plant has a thin stem and so many leaves. It is a herb. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे हा प्रकार आहे हर्ब्स म्हणजे औषधी वनस्पतींचा. यामध्ये विविध वनस्पतींचा समावेश होतो. यामध्ये आहे तुळस, हिरडा, बेहेडा, अडुळसा, गवती चहा, पानफुटी. बघा, चित्रामध्ये तुम्हाला जे झाड दिसत आहे, जे प्लांट दिसत आहे ते आहे हर्ब आणि त्यामध्ये पानफुटी नावाचा एक प्रकार आहे झाडाचा, तो तुम्हाला दिसत आहे. हे एक औषधी वनस्पती आहे आणि मुतखडा या रोगावरती याचा वापर केला जातो. त्याचबरोबर पुदिना, तुळस, हिरडा, बेहडा, अडुळसा, गवती चहा असे विविध औषधी वनस्पतींचे प्रकार आहेत. बघा, या वनस्पतींना लहान खोड आणि खूप सारी पानं असतात. पुढे पहा, This plant has tough stem and so many branches. बघा, this plant, सगळ्यांनी माझ्यासोबत मोठ्याने वाचा. This plant has tough stem and so many branches. It has many leaves too. It is bush or shrub. बघा, हा वनस्पतींचा प्रकार आहे श्रब. श्रब म्हणजे झुडपे. या वनस्पतींचे खोड कठीण असते आणि तिला खूप साऱ्या फांद्या असतात आणि खूप सारी पाने देखील असतात. तिला बुश किंवा श्रब असे देखील म्हटले जाते. बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण तीन वनस्पतींचे प्रकार पाहिले. पहिला आहे मॉस, सगळ्यांनी म्हणायचे मोठ्याने मॉस. दुसरा आहे ग्रास, तिसरा आहे हर्ब्स आणि चौथा आता पाहतोय आपण बुश किंवा श्रब म्हणजे झुडुपे. सर्वांना छान वाटतंय का? बघा, आता आपण पुढचा वनस्पतींचा प्रकार पाहणार आहोत. तुम्हा सर्वांना माहीत आहे. पहा बरं, आता पुढच्या चित्रांमध्ये काय दिसत आहे? सर्वांनी निरीक्षण करा. Yes, and look at this, what a thick trunk. किती मोठं झाड आहे आणि त्याची खोड किती मोठं आहे. It is so tall. खूप उंच असं झाड आहे. Can you climb a tree? तुम्हाला झाडावर चढता येतं का? तुम्ही झाडावर चढू शकता का? हात वरती करा बरं, कोणी कोणी झाडावर चढू शकतं? अगदी बरोबर. बघा, तुम्हाला माहित आहे हे खूप मोठं झाड आहे आणि या झाडावर तुम्ही चढू देखील शकता. झाडे विविध प्रकारची असतात. आंबा, चिंच, वड, पिंपळ ही झाडे खूप मोठी आणि खूप उंच देखील असतात बरं का. या झाडांचे खोड खूप मोठे असते. ही झाडे सावली देतात, फळे देतात, निवारा देतात. चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय ते कशाचं झाड आहे माहित आहे का? ते आहे आंब्याचं झाड. पुढे जाऊया. बघा, what do we see here? इथे काय दिसत आहे? Climbing this tree. बघा, एका भिंतीवर काही झाडं चढलेली आहेत. चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहे. या झाडांना काय म्हणायचंय बरं? यांना म्हणायचं climber or a vine. Climber म्हणजे वेली. यांना काय म्हणायचं? वेल. आपल्या घराच्या आसपास आजूबाजूला झाडांवर चढलेल्या वेली आपण पाहतो आणि हे झाडं खूप लवकर वाढतात. These plants grow very fast. यांना म्हणायचं क्लाइंबर वेन. वेली हा देखील वनस्पतींचाच एक प्रकार आहे.
आधाराच्या सहाय्याने या वाढतात. त्यांची वाढ झपाट्याने होते. विविध प्रकारच्या भाज्या, अन्न पदार्थ या वेलींपासून मिळतात. पहा, आपल्याला सर्वांना माहित आहे, काकडी असेल, दोडका असेल, कारले असेल, यांचे वेल असतात आणि हे अन्न पदार्थ आपल्याला या वेलींपासून मिळतात. बघा, आता आपण पुढील प्लांटचा प्रकार पाहणार आहोत. बापरे, या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? Be very careful with this plant. या प्लांट सोबत आपल्याला अतिशय काळजीपूर्वक हाताळावं लागणार आहे. It's a cactus. याचं नाव काय आहे? कॅक्टस. कॅक्टस म्हणजे निवडुंग. It has many thorns. बघा, याला खूप सारे काटे असतात. The thorns can prick you. याचे काटे आपल्या हातामध्ये सुद्धा टोचू शकतात. त्यामुळे या वनस्पतींच्या जवळ जायचं नाही किंवा यांचं खूप दुरूनच निरीक्षण करायचं. याला काय म्हणतात? कॅक्टस. कॅक्टस म्हणजे निवडुंग. बघा, आणखी निरीक्षण करा, थोडस जवळून पाहूया या निवडुंगाला, या कॅक्टसला. अतिशय सुंदर असं दिसणार ही वनस्पती आहे निवडुंग. ही वनस्पती काटेरी वनस्पती आहे. याला खूप काटे असतात. या वनस्पती वाळवंटात किंवा कमी पर्जन्य असणाऱ्या प्रदेशामध्ये आढळतात. The plant kingdom is a beautiful kingdom. बघा, वनस्पतींचं जे विश्व आहे ते अतिशय सुंदर आहे. Would you like to grow a plant? तुम्हाला आवडेल का रे मुलांनो झाडे लावायला आणि झाडे वाढवायला? बघा, प्रत्येकाने झाडे लावली पाहिजेत आणि झाडं वाढवली पाहिजेत, हो की नाही? झाडं लावणं आणि झाडं वाढवणं हे आपल्यासाठी अतिशय गरजेचं आहे. झाडांचे खूप सारे उपयोग आहेत. झाडे आपल्याला ऑक्सिजन देतात, झाडे आपल्याला अन्न देतात, झाडे आपल्याला सावली देतात, झाडे आपल्याला निवारा देतात. झाडांचं महत्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे प्रत्येकाने झाडे लावली पाहिजेत आणि झाडे वाढवली सुद्धा पाहिजेत. वनस्पतींचे विविध उपयोग आहेत. बघा, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या कामी वनस्पती आपल्याला उपयोगी पडतात. प्राणवायू, ऑक्सिजन सर्वांना माहित आहे. सर्व सजीवांना जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. हा ऑक्सिजन आपल्याला कशापासून मिळतो? तर वनस्पतींपासून मिळतो. पृथ्वीवरील कार्बनचं प्रमाण देखील नियंत्रित कशामुळे राहतं? तर वनस्पतीमुळे राहतं. अशा प्रकारे झाडांचे आपल्याला विविध उपयोग आहेत. त्यामुळे प्रत्येकाने झाडांचे रोपण, वृक्षारोपण केले पाहिजे आणि जतन केलं पाहिजे. प्रत्येकाने झाड लावूया आणि झाडांचे जतन करूया.
सर्वांना हा पाठ लक्षात आला? या ठिकाणी आपण थांबणार आहोत आणि आता आपण काय करूया, या पाठावर आधारित स्वाध्याय देखील पाहूया. बघा, होमवर्क पहा, वाचूया. पहिला होमवर्क काय दिले आहे? List the names of different type of plants. बघा, आपण वेगवेगळे झाडांचे प्रकार पाहिले. हे प्रकार तुम्ही काय करायचे आहेत, त्यांची यादी बनवायची आहे, त्यांची लिस्ट बनवायची आहे. हा आपला पहिला होमवर्क आहे. List the names of different type of plants. दुसरा काय आहे स्वाध्याय? Draw the picture to show the following. खालील नावे दाखवणारं आपल्याला चित्र काढायचं आहे. Stem, branch, trunk, bush, leaf, thorn अशी विविध झाडांचे जे पार्ट्स आहेत त्यांचे आपल्याला चित्र काढायचे आहेत. हा स्वाध्याय तुम्ही घरी गेल्यानंतर करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण झाडांचे विविध उपयोग the kingdom of plants या पाठामधून समजून घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मज्जा आली ना हा व्हिडिओ पाहून, हा पाठ पाहून? या पाठामध्ये आपण the kingdom of plants या पाठाअंतर्गत झाडांचे विविध प्रकार कसे असतात, झाडे कशी असतात हे आपण पाहिले. व्हिडिओंच्या चित्रांच्या माध्यमातून सुद्धा आपण हा पाठ समजून घेतलेला आहे. तर तुम्ही दिलेला स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. तो स्वाध्याय तुम्ही पूर्ण करा. पाठ पुन्हा एकदा पहा. या पाठामध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. पुढील तासिका आपण पाहणार आहोत. त्या तासिकेमध्ये आपण एका नवीन घटकासह येऊयात. तोपर्यंत धन्यवाद.